माझ्यासोबत लग्न कर, नाहीतर तुझे आणि माझे न्यूड फोटो मी दोघांच्या घरच्यांना दाखवीन आणि तुझी बदनामी करेल, अशी धमकी मुलीला दिली. ही तरुणी इतकी घाबरली की तिने शब्द ऐकताच स्वतःची जीवनयात्रा संपवली आहे. तरुणीचं नाव कल्याणी वाया असून तिची मोठी बहीण प्रतीक्षा वाया हिने दिलेल्या तक्रारीनुसार तिची बहीण डी फार्मसीच्या तिसऱ्या वर्गामध्ये शहरात शिकत होती. शहरातीलच एका कॉलनीमध्ये मैत्रिणीसोबत राहत होती. 30 जुलै रोजी दुपारी 1:30 वाजता कल्याणीच्या मैत्रिणीने प्रतीक्षा वाया हिला कॉल केला. कल्याणीची तब्येत बिघडली, तुम्ही लवकर या असं सांगितलं. यावेळी मोठी बहीण येईपर्यंत कल्याणीचा मृत्यू झाला होता, अशी माहिती पोलिसांनी प्रतीक्षाला दिली. कल्याणीची 4 ते 5 वर्षापासून सूरज मोरे या तरुणाशी मैत्री होती. सूरज हा छत्रपती संभाजीनगरमध्ये असताना त्याची कल्याणीची ओळख झाली होती. माझ्यासोबत लग्न कर, नाहीतर मी तुझी बदनामी करेल, अशी धमकी तो कल्याणीला देत होता. या मानसिक त्रासाला कंटाळून ती आपल्या ताईकडे आली. घडलेली सर्व हकीकत तिने आपली मोठी बहीण प्रतीक्षा हिच्याकडे सांगितलं. दीदी, हे प्रकरण आईबाबांना माहीत झालं तर खूप त्रास होणार, त्यामुळे मी रक्षाबंधनापर्यंत छत्रपती संभाजीनगरमध्येच राहते, त्यानंतर गावी जाते, असं सांगितलं. त्यावर मोठी बहीण प्रतीक्षा आणि नवरा अभिषेक काकडे यांनी प्रत्यक्षात सूरज मोरेला भेटून माझ्या बहिणीला त्रास देऊ नको असं समजावून सांगितलं. परंतु सूरज आणि अभिषेक यांच्यामध्ये तुफान वाद झाला. या प्रकरणी सूरज मोरे विरोधात सिडको पोलीस ठाण्यात तक्रार नोंद करण्यात आली आहे. पुढील अपडेटसाठी Alert Maharashtra न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.